कोल्हापूर लोकसभेतून खासदार प्रणिती शिंदे या खासदार म्हणून निवडून आल्या पण प्रणित शिंदेंना विसर पडला की ज्या मराठा समाजाच्या मतांवरती जीवावरती त्या निवडून आल्या त्या मराठा समाजाचे जरंगे पाटील आज महाराष्ट्रात तुम्ही बघितलं असेल मराठा समाजाला न्याय मिळावा म्हणून आंदोलनाला बसलेले आणि तिथं जाऊन प्रणिती शिंदेंनी पाठिंबा द्यायला पाहिजे होता असं होताना दिसत नाही पण याच उलट इलेक्शनच्या आधी ज्यावेळेस झरंगी पाटील सोलापूरला आले होते इलेक्शन लागलेलं होतं त्यावेळेस प्रणित शिंदे कशा पद्धतीनं जरंगी पाटलांना हुके देण्याकरता जरंगी पाटलांबरोबर फोटो काढून मराठा समाजाची दिशाभूल करण्यासाठी कशा पद्धतीची धडपड करताना सोलापूर जिल्ह्याने संपूर्ण महाराष्ट्राने बघितलं यावरून एक गोष्ट लक्षात येते की मराठा समाजाची झालेली फसवणूक आहे आपण ज्या लोकप्रतिनिधीला खासदारला निवडून दिला त्याला आपल्या समाजाच्या मागण्याशी कुठलंही कसलंही घेणं देणं नाही ना हे आपल्याला लक्षात आलं म्हणजे प्रणित शिंदेंनी सोलापूर लोकसभेमध्ये खासदार होऊन मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे वास्तविक मराठा समाजाच्या वाईट काळाच्या भाज्यामध्ये जारंगी पाटलांबरोबर उभं राहण्याची भूमिका त्यांनी घ्यायला पाहिजे होती या नात्याने की बाबा आपण मराठा समाजाच्या जीवावर खासदार झालो आहे कमीत कमी ही भूमिका त्यांनी लक्षात घेऊन जर त्यांनी पाठिंबा दिला असता तर समाजाला धन्यता वाटली असती पण आता असं होताना दिसत नाही यावरून मराठा समाजाने वेळेत होऊन अशा लोकांपासून दूर राहिलं पाहिजे लोकदर्शन लो मराठी चॅनलला सबस्क्राईब करा बेल बटन ला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका